आता तीन महिन्यांच्या बंदीनंतर ताडोबाचं कोर झोन पर्यटकांसाठी खुलं झालंय. कोरोनामुळे गेली दोन वर्ष ताडोबाचं पर्यटन प्रभावित झालं होतं. त्यामुळे यावर अवलंबित असणाऱ्या लोकांचा रोजगार बुडाला होता. त्यामुळे सारेच प्रकल्प सुरू होण्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहत होते. शेवटी हा दिवस आता उजडला असून पहिल्याच दिवशी हाऊसफुल गर्दी पाहायला मिळाली आहे.
ज्याप्रमाणे आपण बघत आहे, एक ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासनं आपलं पर्यटन सत्र कोर क्षेत्रामधलं सुरू झालेलं आहे आणि मागील वर्षी ज्या काळ आपण सर्व उपाययोजना केलेल्या होत्या कोविडच्या प्रतिबंधात्मक कारवाईकरिता, त्या सर्व प्रतिबंधात्मक उपाययोजना करून आपण यावर्षी पर्यटनाला सुरुवात करत आहोत. आणि या गेटवरील आपले पर्यटन सर्व गेट्सवरील सर्व जिप्सी चालक, सर्व मार्गदर्शक या सर्वांचं आपण वॅक्सिनेशनसुद्धा केलेलं आहे आणि त्यांना ओळखता यावं त्याकरिता आपण वॅक्सिनेशनचं एक बॅचसुद्धा त्यांना दिलेलं आहे. तसेच जी काही वाहनं आपल्या पार्कमध्ये प्रवेश करतात आहे त्यांच्या चाकांचंसुद्धा निर्जंतुकीकरण व्हावं यासाठीसुद्धा आपण गेटवरती व्यवस्था केलेली आहे.
विशेष म्हणजे हा संपूर्ण महिना पर्यटकांनी अगोदरच बुक केला आहे. यावरून पर्यटक फिरण्यासाठी किती आतुर आहेत हे दिसून येते.
पूर्वा चिंतामण जाधव आणि आम्ही आलो आहेत नाशिकवरून. अ, कोरची आजची फर्स्ट सफारी होती आमची आणि खूप सुंदर जंगल आहे, एकदम हिरवगार आहे. पाऊस पडून गेलेला आहे म्हणून खूपच छान जंगल दिसतंय. आम्हाला क्रोकोडाईलची सायटिंग झाली, डिअर दिसलं, सांबर दिसलं आणि विशेष म्हणजे आम्हाला आज मेल टायगर दिसला ताला नावाचा. खूप सुंदर जंगल आहे आणि खूप खूप छान एक्सपिरियन्स होता आजचा.
आज पहिल्याच सफारीत विविध प्राणी, पक्षी, हिरवेगार जंगल आणि प्रसिद्ध असलेल्या पट्टेदार वाघांचं मनसोक्त दर्शन पर्यटकांना झालंय.
पुष्कळ कोरोनाच्या काळाच्या नंतर पहिल्यांदा जंगल सफारी चार महिन्याच्या नंतर झालेली आहे. आजची पहिली सफारी होती. अनुभव खूपच सुंदर होता. पर्यटक पण खूप हॅपी होते. वन्य प्राणी मिळाले, पक्षी मिळाले, वाघाची सायटिंग झालेली आहे. शंभर नंबरचा जो ताला नावाचा मेल आहे त्याची सायटिंग झालेली आहे. आणि रोजगारासाठी खूप महत्त्वाचं आजचा दिवस, सुरुवात झालेली आहे रोजगाराची. त्याच्याबद्दल शासनाचं फार फार आभार जंगल ओपन केल्यामुळे.
प्राण्यांनीही तेवढ्याच आनंदाने पर्यटकांना दर्शन देऊन मंत्रमुग्ध केले. त्यामुळे पर्यटकही जाम खुश आहेत.
चाहती हूँ. कोविड की वजह से बंद था इतना दिन, फिर अब चालू हुआ है. Let's hope for the best. आज से चालू हुआ है. Let's hope for everything start good. आज साइटिंग हो जाए, सबका अच्छा हो और आज से लगातार सब पार्क चालू रहे. Let's hope for.